चांदिवली विधानसभा क्षेत्रातील शिवसेनेचे आमदार दिलीप लांडे यांच्या माध्यमातून दरवर्षी दीपावली निमित्त विभागातील नागरिकांना भेटवस्तूंचे वाटप केले जाते. त्याप्रमाणे याही वर्षी लांडे यांच्यातर्फे दीपावली भेटवस्तू वाटप कार्यक्रम सुरू आहे. आमदार दिलीप मामा लांडे यांच्या मार्फत चांदिवली विधानसभा क्षेत्रातील सत्तावीस हजार नागरिकांना दीपावली निमित्ताने मोफत रवा, मैदा, साखर आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम प्रभाग क्रमांक एकशे सत्तावन्न मध्ये मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी चांदिवली संघर्षनगर येथील मनपा मराठी शाळा, प्रभाग क्रमांक एकशे अठ्ठावन्न आणि एकशे एकोणसाठ मध्ये बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी साकीनाका परेरावाडी येथील झुंजार क्रीडा मैदान, प्रभाग क्रमांक एकशे त्रेसष्ट, एकशे बासष्ट, एकशे चौसष्ट, एकशे सहासष्ट करिता गुरुवार सोळा ऑक्टोबर रोजी कुर्ला काजूबाडा छत्रपती शिवाजी मैदान येथे आणि शिवसेना शाखा क्रमांक एकशे बावीस श्री गणेश मंदिरासमोर पंचकुटीर पवई येथे वाटप करण्यात आला. हा दीपावली भेटवस्तू वाटप कार्यक्रम करीत असताना आमदार दिलीप लांडे म्हणाले की शिवसेनेच्या माध्यमातून दरवर्षी दीपावली निमित्ताने रवा, मैदा, साखर वाटप कार्यक्रम केला जातो. मी मोठे काम करत नाही तर ते मी माझे कर्तव्य समजतो, म्हणून माझ्या विभागातील नागरिकांची दीपावली गोड करण्याचा प्रयत्न करत असतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनशैलीप्रमाणे मी दिवसरात्र माझ्या विभागातील नागरिकांच्या सेवेला उपलब्ध असतो. हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्त्यांच्या सहयोगातून सर्वत्र पार पडला असून महिला वर्गाचा स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।